नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. नेहमीप्रमाणे आज मी घेऊन आली आहे रोजची व्हेज थाळी. ती करायलाही सोपी आहे आणि पटकन होणारी आहे. त्याच्यामध्ये आहे मिरचीचा ठेचा, कैरीचे लोणचे, झणझणीत असे खारे वांगे, डाळीची आमटी, ताक, चपाती आणि गरम तूप भात. या आधीच्या थाळींची मी लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्याच्यामध्ये तुम्हाला मिरचीचा ठेचा आणि कैरीच्या लोणच्याची रेसिपी तुम्हाला बघायला मिळेल, तुम्ही नक्की बघा. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी प्रथम कढईत 6 मिरच्या भाजायला घेऊ. तेल 1 चमचा टाका, 1 कांदा टाका. तिखटाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण हे वांगं झणझणीतच छान लागतं. सुके खोबरे पाव वाटी, 4 लसणाच्या पाकळ्या, खमंग असं भाजायचं आहे. हे सगळं भाजून झालेले आहे, ते गार करत ठेवू. त्याच कढईत आपल्याला तेल 2 चमचे टाकायचं आहे आणि फोडणीमध्ये मोहरी जिरे टाकायचे आहेत. मोहरी जिरे तडतडले की आपल्याला हिंग टाकायचं आहे. मी पाव किलो हिरवी वांगी घेतलेली आहेत आणि त्याला मध्ये काप टाकलेले आहेत. आता ही वांगी त्या तेलामध्ये परतवून घ्यायची आहेत. हळद टाकायची आहे. हिंग आणि हळद आणि तेल ह्याच्यामध्ये वांगी व्यवस्थित परतून घ्यायची आहेत, अगदी डाग पडूस तोपर्यंत. आणि मंद गॅसवर ही वांगी भाजत ठेवायची आहेत. इकडे आपले थंड झालेलं वाटण आपण करून घेऊ. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे आणि भाजलेले शेंगदाणे पाववाटी टाकायचे आहेत.
तीळ आपल्याला 2 चमचे टाकायचे आहेत. आता हे मिश्रण ते पाणी न घालता वाटून घेऊ. हे असं ओबडधोबड वाटायचं आहे. इकडे वांगी आपली छान अगदी डागाळलेली आहेत आणि मऊही झालेली आहेत तेलात. हे बघा, इतक्या छान पद्धतीने मंद गॅसवर हलवत हलवत ती भाजायची आहेत. आता आपण केलेलं वाटण त्याच्यामध्ये परतवायचं आहे. आपल्याला ते जास्त परतवायची गरज नाही, कारण ते ऑलरेडी भाजून घेतलेलं आहे. जिरे पावडर अर्धा टीस्पून टाका. अशी छान वांगी भाजून घ्यायची आहेत. आता मीठ चवीनुसार टाका. आता मीठ व्यवस्थित सगळीकडे मिक्स करून घ्या. गरम पाणी गरजेनुसार टाकायचं आहे. शक्यतो पातळ करायचं नाही आहे, आपल्याला वांग्याच्या बरोबरीनं असं ती ग्रेव्ही करायची आहे, तर त्यानुसार आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. तर मसाला आणि वांगी एकजीव व्हावीत म्हणून आपल्याला मंद गॅसवर ठेवायचे आहेत. इकडे मी तुरीची डाळ 1 वाटी कुकरला लावून 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये टोमॅटो, हिंग आणि हळद टाकलेली होती. ही छान शिजलेली आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा 1 टीस्पून आपल्याला कांदा लसूण मसाला टाकायचा आहे आणि डावानं घोटायचा आहे. इकडे तेल 1 चमचा गरम करत ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये मोहरी, जिरे फोडणीला टाकायचे आहेत. कढीपत्ता, लसूण व्यवस्थित फोडणी द्यायची आहे. हिंग, हळद, लसूण थोडासा लालसर करायचा आहे. फोडणी छान झाली तरच आपली डाळीची आमटी खमंग लागते. या पद्धतीनं लसूण छान भाजून घ्यायचं आहे. आता आपण एक डावभर आधी डाळ टाकून व्यवस्थित ती फोडणी एकत्र करून घेऊ. तर राहिलेली सगळी डाळ घालून मिक्स करूया. गरजेनुसार पाणी घालायचं आहे. ही आमटी मी थोडीशी कमी तिखट केलेली आहे, कारण आपलं वांगं झणझणीत आहे, त्याला कॉम्प्लिमेंट व्हावं म्हणून आपण थोडंसं कमी तिखट करायचे आहे. चवीनुसार मीठ आणि गूळ टाकायचं आहे. मंद गॅसवरती आमटी शिजत ठेवायची आहे. इकडे वांगं शिजले का बघूया. वांगं छान शिजलेलं आहे, मसालाही छान एकजीव झालेला आहे.
हे बघा, वांगं एकदम मऊ शिजलेलं आहे. वांगी छान शिजली तरच ती भाजी छान लागते. तर वरून कोथिंबीर घालूया आणि भाजीचं बंद करूया. इकडे आपले आमटीही उकळलेली आहे. वरून कोथिंबीर टाकूया आणि थोडंसं ओलं खोबरं टाकूया आणि आमटीचं बंद करूया. आपली आमटी तयार झालेली आहे. इथे मी गव्हाचं पीठ 2 वाटी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ व तेल 1 चमचा टाकायचं आहे आणि पाणी थोडं थोडं घालून अगदी व्यवस्थित ती कणिक भिजवायची आहे. कणिक व्यवस्थित भिजवली तरच आपल्या चपात्या खूप चांगल्या होतात. ह्या पद्धतीने आपली कणिक भिजून झालेली आहे. 15 ते 20 मिनिटं आपण ती कणिक भिजत ठेवायची आहे. आता कणिक भिजलेली आहे, आपण पोळ्या करूया. एक छोटीशी गोळी घ्यायची आणि जेवढी मोठी लातंबी लाटता येईल तेवढी लाटायची आहे. तेल लावायचं आहे, परत पीठ लावायचं आहे आणि त्रिकोणी आकार देऊन व्यवस्थित ती गोलाकार आपली चपाती हलक्या हाताने काठ पातळ करत करत चपाती लाटायची आहे. आणि गरम तव्यावर चपाती व्यवस्थित भाजून घ्यायची. चपाती सारखी उलतापालत करायची नाही, नाहीतर चपाती चामट होते किंवा चिवट होते. या पद्धतीने आपण सगळ्या पोळ्या चपात्या करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्या सगळ्या चपात्या झालेल्या आहेत. आपण आपलं ताट सर्व करूया. झणझणीत असं वांगं आणि ती खमंग अशी डाळीची आमटी आणि सोबत ठेचा आणि कैरीचं लोणचं, खूप छान कॉम्बिनेशन तयार होतं. साधासुद्धा स्वयंपाक आपलं मन तृप्त करून जातं. ही जर थाळी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत.